या पुढे या. बरं, तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे ह्याचं मशागत करायला लावली तुमच्या बंधूला किंवा कशा पद्धतीने प्रोडक्ट वापरून काय काय केलं, कसं केलं?
रोपटे आणले की ह्याच्या नर्सरीमधून. हे सोनलचं मिरचीचं बियाणं आहे हे.
हा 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 हा
अं, एक ऐंशी पैशाला झाड ह्याप्रमाणे झाड आणून ह्याची लागवड केली आम्ही तीन बाई दीड फुटावर.
बरोबर. हा हा
मल्चिंग नाही, काही नाही, असंच अं, लावली आम्ही अं, दांड पद्धतीवर.
हा
आणि तुमच्या सगळे प्रोडक्टचा सांगितल्याप्रमाणे अं, माहिती पुस्तिका तुम्ही दिलेली, त्याच्यावरच वाचून त्या सांगितलेल्याप्रमाणे प्रमाण घेऊन आम्ही आत्तापर्यंत त्याची आम्ही फवारणी ह्याला केली. तर झाडा झाडाची वाढ बी चांगली झालेली.
हा हा हा
झाडामध्ये हिरव्यागारपणा आहे.
बरोबर आहे.
अं, झाडाच्या अं, फुलं भरपूर लागलेले, रोग नाही.
काय रोग काय दिसतो का तुम्हाला? रोग दिसतो का काही?
आता तुम्ही ब- बघा ना, आता हे तुम्ही फोटोमध्ये येईल.
काहीच रोग नाही. बघा आता तुम्हाला, तुम्ही शेतकरी, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती, बरोबर आहे?
माल माल चांगला लागलेला आहे सध्या, भरपूर माल लागलेला आहे.
हा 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 हा
रोग नाही. अं, बोकडा रोग, चुरडा मोरडा आम्ही म्हणतो त्याला, तो नाही.
हा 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 हा
अं, फुटवा झालेला आहे.
हा
म्हणजे सीजनला जूनमध्ये लावलेली मिरचीचा अं, ज्या प पद्धतीनं फुटवा होते त्याच्यापेक्षा बी चांगला फुटवा झाला आहे.
हा वा वा वा, ग्रेट ग्रेट.
आणि उन्हाळे व्हरायटी तग धरणारी, पण अं, कोणची बी व्हरायटी असली तरी ब- आम्ही चुरडा मुरडा बोकडा म्हणतो, ते रोग अटॅक येतात मिरच्यावर, पण ते औषधामुळं आलेलं नाही अजून तरी.
हा हा बर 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 बर
चांगली पोझिशन आहे. मिरची चांगली कंडिशनमध्ये, तिला भाव बी सध्या चांगला आहे.
बर
आणि मल्चिंग वगैरे केलेलं नाही, काही नाही.
हा
तुम्ही शेतकऱ्याला तुम्ही कुठलाही दाखवू शकता. ते पाचशेच झाड आहेत.
बरोबर आहे.
ते झाड पण कुठं बोकडलेलं नाही, काही नाही. एकदम नंबर एक पोझिशन आहे अजून. आणि शेतकऱ्याला मला म्हणायचं आहे बाबा, हे औषध सनेज कंपनीचे नंबर एकच रिझल्ट आहेत आणि हे जैविक रिझल्ट आहेत.
बर हा हा बरोबर आहे.
आपण अं, शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण मार्केटमध्ये अं, मिरच्यासाठी आपण बायो तीनशे तीन, दमनचं थायरो हे जे आपण जैविक वापरितो, त्याच पद्धतीने त्याचा पुढचं म्हणायला हरकत नाही.
हा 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 हा
हे सनेज कंपनीचं म, औषधाचे रिझल्ट आहेत.
हा हा हा
एकदम झपाट्याने वाढ, फांद्याची संख्या आणि म- मालाची साईज एकदम चकचकीतपणा, अं, एकदम मिरचीची साईज लांब लचक आणि मार्केटिंगला दुसऱ्या म- पेक्षा चार दोन रुपये भाव मिळेल अशा पद्धतीचा माल अं, या ठिकाणी तयार व्हायला या औषधामुळं.
हा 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 हा
तरी हे औषधं चांगले आहेत. शेतकरी मित्रांनो, सनेज कंपनीचे औषधं एक वेळेस वापरून बघा.
आणि रिझल्ट.
मला तुम्ही मार्केटमध्ये कापसे म- म्हणून अं, ओळखीत असताना माझ्या म्हणण्यावर एकदा सनेजचं तुम्ही औषध वापरून बघा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही.
बर. धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद. ग्रेट. फक्त तुम्ही.